मी शाहीर बापू बाबूलाल पटेल सोलापूर जिल्हा लोककला संघटना अध्यक्ष शाहीर विश्वासराव फाटे लोककला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यातील लोककलावंताच्या विविध मागण्यासाठी अडचणी शासन दरबार मांडण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आज जिल्ह्यातील कलावंत बहुसंख्येने आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उपस्थित राहिलेल्या आहेत कलावंताच्या प्रमुख मागण्या आहेत सोलापूर जिल्ह्यातील लोककलावंत संघटनेची जी समिती आहे वृद्ध कलावंत कला मानधन समिती गेल्या दीड ते दोन वर्षापासून अस्तित्वात नसल्यामुळे बाराशे ते चौदाशे जिल्ह्यातील प्रलंबित प्रकरणे पडून आहेत दुसरी मागणी अशी आहे कलावंताच्या मानधनामध्ये वाढ व्हावी कलावंतांना बावीसशे रुपये असं मानधन मिळतं तुटपुंजी तर यासाठी कमीत कमी कलावंतांना दरमहा पाच हजार रुपये मानधन मिळावे अशी एक आमची विनंती आहे दुसरी विनंती तिसरी आहे केंद्र सरकार पेन्शन योजना सुरू केलेली आहे कलावंतांना आणि त्यावेळेला ती पेन्शन योजना समान सगळ्या कलावंतांना न्याय देते आणि महाराष्ट्र शासनाने अबळकर असा निकष लावून याच्यामध्ये दुजारभाव हो केलेला आहे तरी केंद्र सरकारप्रमाणे महाराष्ट्र शासनाने सर्व कलावंतांना समान मानधन द्यावे अशी एक आमची मागणी आहे चौथी मागणी अशी आहे शासनातर्फे नाट्य परिषद तमाशा परिषद असे भरवले जाते परंतु लोक कलावंताची परिषद प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयोजित करावी शासनाच्या वतीने अशी एक आमची मागणी आहे दुसरी गोष्ट अशी सोलापूर जिल्ह्याच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जवळजवळ दीड हजार प्रकरणे दोन हजार वीसवरून प्र प्रलंबित आहेत त्या सर्वांचा निपटारा करावा आणि सगळ्याची मंजुरी करावी आणि जे प्रलंबित प्रकरण आहेत ते मंजुरीत काढून त्याचा निकाल करावा ह्या उद्देशाने सोलापूर जिल्ह्यातील लोक कलावंत कलेक्टर कचेरीसमोर पूनम गेटच्या समोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे तरी यासाठी शासन दरबारी आमची न्यायाची मागणी आहे कुठल्या आम्ही शासनाच्या विरोध घोषणा देत नाही निषेध करत नाही आमची कला आहे सादर करतो आणि शासनाने आमची दखल घ्यावी आमच्या मागण्या मान्य कराव्या एवढी मी विनंती करतो